नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत mahadbt फार्मरवरती मित्रांनो, जे तुम्ही कुठल्याही स्कीमचे जर फॉर्म भरले असताल तर मित्रांनो आता त्या स्कीमची आता लॉटरी निघालेली आहे. जर तुम्हाला मेसेज आला असेल तर तुम्ही चेक करून पहा. जर तुम्हाला मेसेज जर आला नसेल तर मित्रांनो आपण ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत पुढे आपल्याला काय करायचं आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकारद्वारे राबवल्या जाणारे mahadbt farmer, तर मित्रांनो ह्या स्कीमवरती भरपूर सारे स्कीम आहेत मित्रांनो, जसे मिनी ट्रॅक्टर असेल, फवारणी यंत्र असेल, तुषार असेल. मित्रांनो भरपूर सारे योजनाचे जर तुम्ही फॉर्म भरलेले असताल तर मित्रांनो आता त्याची लॉटरी निघालेली आहे. जर तुम्हाला मेसेज आला असेल तर तुम्ही तपासा. जर मेसेज तुम्हाला आला नसेल तर तुम्ही आधार कार्डद्वारे मित्रांनो तुम्ही लॉग इन करून तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. जर तुमचं जर स्टेटस अप्रूव्हल आलेला असेल तर मित्रांनो जर तुम्हाला मेसेज आला असेल तर ठीक आहे, जर नाही आला असेल तर मित्रांनो तुम्ही चेक करा, त्या ठिकाणी तुम्हाला विनर असे दाखवेल आणि दाखवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे 7 दिवसाच्या आत तुम्हाला इथे डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे आहे. जे काही आपल्याला लागणारे डॉक्युमेंट आहे, जसे आधार कार्ड असेल, बँकेचं पासबुक असेल, जे आणखी तुम्हाला कुठले डॉक्युमेंट जर लागत असतील तर ते मित्रांनो तुम्हाला इथे डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. तर कारण का मित्रांनो या 2 दिवसामध्ये जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर या 2 दिवसामध्ये तुम्हाला मेसेज येऊन जाईल. आज आणि उद्या ह्या 2 दिवसापर्यंत मित्रांनो तुम्हाला मेसेज येईल. जर नाही आला तर तुम्ही mahadbt फार्मरवर जाऊन तुम्ही तिथे लॉग इन करा, तुमचं आधार कार्ड आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करू शकता आणि तुम्ही पाहू शकता आणि तुमचेसुद्धा तुम्ही डॉक्युमेंट तुम्ही स्वतःहून अपलोड करू शकता. तर मित्रांनो हे मार्च एंडिंग आलेलं आहे. या मार्चमध्ये मित्रांनो शेवटच्या आठवड्यामध्ये तुमचं हे निधी वाटप होण्याचा मित्रांनो आता प्रोसेस सुरू होणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर तुमचे डॉक्युमेंट तुम्ही सबमिट करा. तर मित्रांनो हा व्हिडिओ इतकाच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.